astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
घरची अत्यंत हालाखीची परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये मी परळीमध्ये शिक्षण घेत असतानाचा एक किस्सा सांगताना डॉक्टर तात्याराव लहाने यांनी सांगितलं की एका आमदाराने मला मुलगी दिली, मात्र कंडक्टरने मुलगी दिली नाही. हे का झाले तर आपण आपली योग्यता सिद्ध केली की आपणाला सर्व काही गोष्टी शक्य होतात. कितीही गरीब परिस्थिती असली तरी ती शिक्षणाच्या आड येऊ शकत नाही. तुमची इच्छा दुर्दम्य असेल तर तुम्हाला हवे ते तुम्ही मिळवू शकता. यासाठी आपणाला आपली योग्यता सिद्ध करावी लागते, असे सांगून तात्याराव लहाने पुढे काय म्हणतात ते त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
मी जेव्हा परळीला शिकत होतो तेव्हा एक कंडक्टरच्या घरी राहत होतो. कंडक्टरची मुलगी दहावीत होती. त्यांना सांगितलं, साहेब ही मुलगी मला द्या आणि माझं शिक्षण करा, कारण मला हे माहिती होतं की माझ्या बहिणींचं काय, त्यांचे लग्न झाले पाहिजे, मग त्याच्यासाठी पैसे, या सगळ्या अडचणी आहेत. त्यामुळे तुम्ही माझं शिक्षण करा आणि मुलीचं लग्न माझ्यावर करा. ते म्हणाले ठीक आहे. ते पाटील होते, त्यांचे हनुमंत पाटील माझ्या गावात गेले. फलटण तसं मोठं गाव आहे, लहान गावामधल्या माणसांचं एकमेकावर खूप प्रेम असतं. तुम्हाला माहीत असेल, जे लहान गावातून आले त्यांना माझं उदाहरण खूप पटेल. ते त्या गावात गेल्यानंतर घोड्यावर गेले, घोड्यावर जाऊन उतरले. उतरल्यास म्हणले कसं काय आले, कुठून आले पाहुणे? ते म्हणले मी वेळंचा आहे, ते पुंडलिकाच्या घरी आलो. तर गावात पुंडलिक खूप नावं असतात, देवाची नावं. ते म्हणले कोणता? ते म्हणले पोरगा आहे ना ते परळीत, त्याचा तो मुलगा. ते म्हणले वा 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 वा, या बसा. गावाचं प्रेम. त्यांना बसवलं. मग आले, मग चहा वगैरे घ्या. ते म्हणले त्यांच्याकडे जाताय ना तुम्ही? हो हो, काही हरकत नाही म्हणले, पण ते फार गरीब आहेत. गावाच्या लोकांचं प्रेम. ते म्हणले ते झोपडीत राहतात, गावातल्या लोकांचं प्रेम. ते म्हणले मुलगी दिली तर तिला मजुरीच करावी लागेल, गावातल्या लोकांचं प्रेम. ते सगळं ऐकलं त्यांनी आणि ते हनुमंतराव पाटील माझ्या घरी न येताच निघून गेले. त्यांनी काही मुलगी दिली नाही. ह्याच्यासाठी सांगितलं की जेव्हा मी एम बी बी एसच्या फायनलला आलो तेव्हा दोन आमदार साहेब ओळखत असते, रघुनाथराव मुंडे आणि किशोरराव देशमुख, हे दोघंजण माझ्याकडे आले आणि ते म्हणाले की तुला मुलगी द्यायची आहे. मी म्हणलं साहेब काहीतरी चुकलं, कोणाकडे आलाय, म्हणजे माझ्याकडेच आलाय का? ते म्हणले हो तुमच्याकडेच आलो आहे. मी त्यांना सांगितलं काहीतरी चुकलंय म्हणलं साहेब, तुम्ही कसं मला मुलगी देऊ शकणार, माझ्या घरी ना जमीन नाही, काही नाही, माझ्या घरी राहायला घर नाही, तुम्ही आमदार आहात.
कधी कधी महाराज जसे तुमचे आहेत तशी माणसं मोठी असतात. ती माणसं माणुसकी बघतात, पैसे नाही. आणि मग ते पण माणुसकी पाहत होते. ते म्हणले आम्ही तुझ्यातला मेरिट बघितला आहे, पैसे नाही. तो मेरिटचा पोरगा आहेस, अभ्यासू मुलगा आहेस, मेहनती मुलगा आहेस, म्हणून मुलगी द्यायची आहे. तुझ्याकडे पैसे नाहीत हे माहिती आहे मला. आणि त्यांनी ती मुलगी मला दिली. ती आजही माझी बायको आहे. आमदारांनी दिली, कंडक्टरने दिली नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा की जर आपण आपली योग्यता सिद्ध केली तर कंडक्टर मुलगी देत नसेल तर आमदार आणून मुलगी देतो, हे लक्षात ठेवा. पण योग्यता सिद्ध झाली पाहिजे. आपल्याकडे काय होतं, दहावीत मार्क कमी पडले, आता काय करायचं, म्हणजे मुलं आत्महत्येपर्यंत विचार करत जातात. काय करायचं आहे हे बघा, मनुष्य जन्म पुन्हा मिळत नसतो. हा मिळाला आहे, याच्यामध्ये अशा प्रकारचे निगेटिव्ह थिंकिंग करण्यात काहीच अर्थ नाही. पॉझिटिव्ह विचार जर केला तर यश हमखास मिळतं. त्यांची मुलगी केली मी आणि डोळ्याच्या पेपरच्या दिवशी ते ॲक्सिडेंटने मुंबईत वारले. तुमच्यासमोर मी उभा आहे, आताच माझा त्यांनी परिचय करून दिला. मी डोळ्याचा डॉक्टर आहे, पण मी डोळ्याच्या विषयात नापास झालो. आणि नापास झाल्यानंतर पुन्हा सहा महिन्यांनी अभ्यास करून पास झालो. आणि पुन्हा आमदार नव्हते, पैसे नव्हते, फक्त सहाशे रुपये. तेव्हा हाऊसपोस्ट होती. डॉक्टर एरंडे बसला इथं आता. एरंडे हा माझ्यापेक्षा दोन वर्षांनी सिनियर होता मला. तर फक्त सहाशे रुपये मिळावे हे एका गोष्टीसाठी मी डोळ्या
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.